तर आम्ही आलो आता केळव्याच्या श्री शीतलाई देवी मंदिरात.
हम्म. घे आता. हे बघ, ठीक आहे.
ते तुम्ही आता
नीट करायचं.
तर आपण आता जाऊया. आता आपण तिचे फळ काढत आहे. तर बघू शकता तुम्ही, मंदिर किती शांत वाटतं मंदिरामध्ये. तर मगाशी गाण्याने फुल घेतल्याप्रमाणे तर आपण हा एक फुल ठेवूया देवीजवळ. चला
नीट व्हिडिओ कर मग. त्याची व्हिडिओ काढतेस.
आता आपण प्रवेश करूया मंदिरात.
ते पाणी पैसे आपण पाणी पैसे आहे.
हा, हे इथे पाय धुवायला पण आहे.
काय तुम्हाला?
तिथे कॅमेरा वगैरे लावले नाही, सीसीटीव्ही कॅमेरा वगैरे. तपासणी कक्ष, ते या मंदिरात पाय धुवायला पाणी आहे बघा.
पाय धुवायचं पाणी.
हा, इथे बघा, इकडे असं पाय धुवू शकतो आणि पाय पाय धुवून जायचं मंदिरात, पाय धुवून जायचं. तर आपण आता मंदिरात जाऊया. तर इथे पालखी आहे देवीची. हे बघा, हा आहे मंदिर. इकडनं तर हा आहे एंट्री गेट मंदिराचा. तर आता गर्दी नसल्यामुळे अं, रिकाम आहे, तर आपण इथे लगेच जाऊ पण शकतो. तर इकडे मंदिर आहे देवीचं. हे शीतलाई देवी मंदिर आहे.